विद्यापीठाचा अडतीसावा दीक्षांत समारंभ बुधवार दिनांक पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृह पीडीएमसी परिसर, मोर्शी रोड येथे संपन्न होत आहे. या समारंभाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री भगतसिंह कोश्यारी भूषवतील. तसेच महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार श्री उदय सामंत हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहून दीक्षांत भाषण करणार आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे स्वागतपर व प्रास्ताविक भाषण करणार आहे. विद्यापीठ स्थापनेला एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय आणि पदव्युत्तर शैक्षणिक विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानाचे कार्य सातत्याने होत आहे. तीनशे अठ्ठ्याण्णव महाविद्यालय विद्यापीठाशी संलग्नित असून त्यात तीन महाविद्यालयांना स्वायत्त दर्जा प्रदान केला आहे. उन्हाळी दोन हजार एकवीस मध्ये सहाशे सत्तेचाळीस परीक्षांचे संचालन करण्यात आले. त्याला दोन लाख चोवीस हजार सहाशे एकाहत्तर परीक्षार्थी होते. त्यापैकी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची संख्या दोन लाख तीन हजार एकशे छप्पन तर माजी व बहिशाल विद्यार्थ्यांची संख्या एकवीस हजार पाचशे पंधरा इतकी होती. हिवाळी दोन हजार एकवीस मध्ये पाचशे साठ परीक्षा घेण्यात आल्या. त्याला दोन लाख सव्वीस हजार आठशे बासष्ट परीक्षार्थी होते. या दीक्षांत समारंभामध्ये पंचावन्न हजार एकोणीस पदवीकांक्षींना व एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना पदविका प्रदान करण्यात येणार आहे. या दीक्षांत समारंभामध्ये विविध परीक्षांमध्ये स्पृहणीय यश संपादन केल्याबद्दल गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना एकशे अकरा सुवर्णपदे, बावीस रौप्य पदे व एकवीस रोख पारितोषिके असे एकूण एकशे चौपन्न पारितोषिकांचे वितरण करण्यात येणार आहे. तीन सुवर्ण पदकांसाठी आणि तीन रोख पारितोषिकांसाठी कोणीही पात्र ठरले नाही. या दीक्षांत समारंभामध्ये देण्यात येणाऱ्या पदके पारितोषिकांमध्ये सर्वाधिक पदे व पारितोषिके कुमारी अश्विनी गजानन हागे, श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अकोट हिला पाच सुवर्ण, चार रौप्य व दोन रोख पारितोषिके, श्री किरण अजाबराव इंगळे, टोम्पे महाविद्यालय चांदूर बाजार याला सहा सुवर्ण व एक रोख पारितोषिक, मिथिलेश शरद जोशी, श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय शेगाव बुलढाणा याला पाच सुवर्ण, परंतु या विद्यापीठांतर्गत पारितोषिके प्रदान होत असलेली कुमारी अंकिता अनिल सातोने, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय अमरावती हिला पाच सुवर्ण, एक रौप्य व एक रोख पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. विद्यापीठांतर्गत शिक्षण व संशोधन विद्यार्थी संशोधनाचे कार्य करीत असून आजपर्यंत चार हजार सातशे अठ्ठ्याण्णव संशोधकांना आचार्य पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. या दीक्षांत समारंभात विद्याशाखानिहाय दोनशे दहा संशोधकांना आचार्य पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या अडतीसाव्या दीक्षांत समारंभ कार्यक्रमाचे विद्यापीठ यूट्यूब चॅनल तसेच विदर्भ न्यूजवरून दुपारी तीन ते कार्यक्रम संपेपर्यंत थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. यामुळे विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ लाईव्ह बघण्याची सुविधा संबंधित विद्यार्थ्यांना व पालकांना उपलब्ध होणार आहे. या दिमाखदार समारंभाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे यांनी केले आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीचे कुलगुरू दिलीप मालखेडे या नात्याने मला सांगताना आनंद होतो आहे की येत्या पंचवीस तारखेला बुधवारी दुपारी तीन वाजता विद्यापीठाचा दीक्षांत समारोह आयोजन के त्याचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये विद्यार्थ्यांना अ, पदवी पदविकांचं वितरण होईल. या कार्यक्रमासाठी माननीय राज्यपाल अ, ऑनलाईन अवेलेबल होणार आहेत आणि आदरणीय मंत्री अ, श्री उदय अ, सामंतजी अ, प्रत्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माझं या निमित्ताने सर्व पदवी आणि पदविकाधारक विद्यार्थ्यांना अ, विनंती आहे की त्यांनी आपली या कार्यक्रमाला हजर राहावं. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना विद्यापीठातर्फे खूप खूप अ, त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.